नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. देव पूजेसोबतच देवांचे नामस्मरण आणि जपमाळ करणे अधिक फलदायी ठरते. बघा, नामस्मरणाने व्यक्तीला पाप आणि दुःखांपासून मुक्ती मिळते, तसेच देवांचा आशीर्वाद प्राप्त होते आणि भाग्य देखील उजळते. या जपमाळाचा प्रभाव पूजेपेक्षा जास्त असतो. जपमाळेने मंत्र जप केल्याने विकार, दुःख दूर होतात. त्यानुसार जाणून घेऊया कोणत्या देवासाठी कोणत्या माळेने जप केला पाहिजे. देवी भगवतीच्या सर्व रूपांच्या मंत्रजपासाठी स्फटिक माळ प्रभावी ठरते. शक्तीचे प्रतीक असलेल्या लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी ही जपमाळ उत्तम आहे. असे केल्याने दारिद्र्य, नकारात्मकता आणि अशुभता दूर होते. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी नांदते. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही काय करा, रुद्राक्ष जपमाळेने मंत्र जप करा. महादेवाच्या मंत्राचा जप करण्यासाठी ही माळ शुभ आहे. रुद्राक्ष जपमाळ जप करणे शुभ असते. यावर केलेला नामजप कधीही व्यर्थ जात नाही. रुद्राक्ष जपमाळेसह महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने सुख, शांती आणि उत्तम आरोग्य प्राप्त होते. पांढऱ्या चंदनाच्या जपमाळेवर सर्व देवी देवतांचा जप करता येतो. या जपमाळेने श्री विष्णू, माता सरस्वती, श्रीराम आणि गायत्री मंत्राचा जप केल्यासह विशेष लाभ होतो. तुळशी ही भगवान विष्णूला समर्पित आहे. भगवान विष्णू किंवा श्रीकृष्णाचा मंत्र जप करण्यासाठी तुळशीच्या माळेचा वापर करावा. बघा, या जपमाळेच्या जपाने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तुळशी माळ धारण करण्यासोबतच आपण सात्विक नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. स्वयंपाकघरात वापरण्यात येणाऱ्या हळदीचे आरोग्यासह धार्मिकदृष्ट्याही खूप महत्त्व आहे. भाग्यासाठी श्री माळ फायदेशीर असते. गुरु बृहस्पतीपासून भगवान गणपती आदी देवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही काय करा, हळदीच्या माळेने जप करा, ते तुम्हाला लाभदायी ठरते. यामुळे सर्व प्रकारचे दुःख दूर होतात.
मंगळ ग्रहाच्या शांतीसाठी मंगळ ग्रहाशी संबंधित स्फटिकांच्या माळेचा जप करा. ही जपमाळ धारण केल्याने मंगलदोष दूर होतो आणि मंगळ ग्रह मजबूत होतो. बघा, शनीच्या त्रासापासून, नकारात्मक शक्तींच्या प्रभावापासून या माळेमुळे सुटका होते. या जपमाळेवर हनुमानाच्या मंत्राचा जप केल्याने खूप लाभ होतो आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.